CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
कडेगाव नगरपंचायतीच्या कामाचे 5 कोटीच्या विविध विकास कामांचे भूमिपूजन काम संपन्न. जिल्ह्यातील भाजपासह मित्रपक्षातील सर्व पदाधिकारी, नेते मंडळी यांचे नेहमीच चांगले सहकार्य असल्याने जिल्हाध्यक्ष कारकिर्दीत पंचायत समिती, जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपंचायत निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांमध्ये एकसंघपणा ठेवण्यात यशस्वी झाल्याने जिल्ह्यातील सर्व नेते मंडळी, कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्या प्रामाणिक कामामुळे जिल्ह्यात भाजपाला मोठे यश मिळाले. 25 ते 30 वर्षे सत्ता नसताना संघर्षातून काम केलेला मी एक प्रामाणिक कार्यकर्ता असल्यामुळे भारतीय जनता पार्टी माझा विचार नक्की करणार असून पक्षाने लोकसभेवर संधी दिल्यास सांगली जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करून जिल्ह्याचा चेहरा मोहरा बदलणार असल्याचे प्रतिपादन माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख यांनी केले. कडेगाव नगरपंचायतीच्या 5 कोटी रुपयांच्या विविध विकास कामांच्या भूमिपूजन व लोकार्पण सोहळ्यावेळी ते बोलत होते. यावेळी नगराध्यक्ष धनंजय देशमुख, उपनगराध्यक्ष नाजनीन पटेल, सभापती विजय गायकवाड, नगरसेवक अमोल डांगे, विजय खाडे, अशफाक पठाण, सुनील गाडवे, संतोष डांगे प्रमुख उपस्थित होते. यावेळी नगरपंचायतीच्या सभागृहामध्ये माजी मंत्री स्वर्गीय पतंगराव कदम यांना जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आले. पुढे बोलताना पृथ्वीराज देशमुख म्हणाले की जिल्ह्यामध्ये ड्रायफ्रूट, विमानतळ, औद्योगिकीकरणासारखे ज्वलनशील प्रश्न प्रलंबित असून जिल्ह्यात दुष्काळी भागात मोठे मोठे उद्योग आणण्याची गरज आहे. शाळगाव, बोंबाळेवाडी MIDCमध्ये मोठे मोठे उद्योग आणण्यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या सहकार्याने प्रयत्न केले म्हणून आज 300 ते 400 कोटीचे मोठे मोठे उद्योग भागात आल्याने अनेकांना रोजगार मिळाला. मिरज, आटपाडी, कवठेमहांकाळ, सांगली, पलूस, कडेगाव, जत MIDCंना चालना दिल्यास मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध होणार आहे. त्यामुळे जिल्ह्यात औद्योगिकीकरण वाढीसाठी प्रयत्न करणार असून जिल्ह्याचा चौफेर विकासाचे व्हिजन माझ्याकडे तयार आहे. लोकसभेला तिकीट देण्याचा सर्वस्वी अधिकार पक्षाला असून पक्षामध्ये प्रामाणिक काम केल्याची नोंद आहे. त्यामुळे पक्ष आपल्यालाच संधी देणार असून सर्वांना सोबत घेऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, चंद्रकांत दादा पाटील यांच्या सहकार्याने जिल्ह्यामध्ये विकासाची घोडदौड चालू ठेवणार असल्याची ग्वाही पृथ्वीराज देशमुख यांनी दिली. यावेळी ज्येष्ठ नेते चंद्रसेन देशमुख, राजेंद्र दीक्षित, गणित तांबोळी, दिलावर इनामदार, प्रकाश शिंदे, बाळासाहेब धम्मई, विलास धम्मई, संदीप शिंदे, संदीप गायकवाड, अभिजित लोखंडे, युवराज राजपूत, सुधाकर चव्हाण, निलेश लंगडे, बबन रासक, श्रीमंत शिंदे, जगदीश लोखंडे, सुनील भस्मे, मकरंद रणभोर, जगदीश लोखंडे, अशरफ तांबोळी, नवाज तांबोळी, समीर इनामदार, नईम पटेल, रमीज अत्तार, राकेश जरग, दत्तात्रय शिंदे, अरुण हवालदार, किशोर मिसाळ, प्रकाश गायकवाड, दादा रासकर, सुभाष रासकर, मारुती माळी, सदाशिव माळी, गणेश भोसले, तानाजी रासकर, तेजस रासकर, तानाजी डांगे यांच्यासह कार्यकर्ते, पदाधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते.